Kinwat today न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात Kinwat today news.
दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च दोन हजार छब्बीस, पीपल्स कॉलेज, नांदेड येथे विद्रोही साहित्य संमेलन संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्षपदी पॅन्थर नेते राहुल प्रधान हे असणार आहेत. विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून हे संमेलन आयोजित केले जाते. प्रस्थापित साहित्य संमेलनांच्या विरोधात एक वैचारिक आणि परिवर्तनाचा मंच म्हणून या संमेलनाकडे पाहिले जाते. दोन. स्वागताध्यक्ष निवड. राहुल प्रधान यांची स्वागताध्यक्ष म्हणून निवड झाल्याची घोषणा जानेवारी दोन हजार छब्बीसमध्ये करण्यात आली होती. ते पॅन्थर चळवळीतील एक सक्रिय नेतृत्व म्हणून ओळखले जातात. तीन. उद्देश. शोषित वंचितांचे प्रश्न साहित्यातून मांडणे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जागर करणे हा या संमेलनाचा मुख्य हेतू असतो. या संमेलनात विविध परिसंवाद, कविसंमेलन आणि सामाजिक विषयांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. नांदेडमधील साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये या संमेलनाबद्दल मोठा उत्साह दिसून येत आहे. Kinwat today news, Kinwat, Nanded.
अ, नांदेड येथे विसावे विद्रोही मराठी साहित्य संमेलन पार पडणार आहे. अ, नांदेडच्या या भूमीमध्ये दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी आणि दिनांक एक मार्च रोजी हे साहित्य संमेलन पार पडणार आहे. नांदेड येथील अ, कॉलेजच्या ग्राउंडवर हे संमेलन पार पडणार आहे. या संमेलनाची तयारी जोरात सुरू आहे. आजच एक अ, प्राथमिक बैठक या संमेलनाच्या अनुषंगानं विविध समित्याचं या ठिकाणी अ, गठन करण्यात आलेलं आहे. या समित्यांची अ, नावं जाहीर करण्यात आलेली आहे. समित्यांमध्ये अ, काही लोकांवर ज्या जबाबदाऱ्या दिल्यात आलेल्या आहेत, त्यांचीही नावं या ठिकाणी आजच्या समित्यामध्ये जाहीर करण्यात आलेली आहेत. आणि नक्कीच हे साहित्य संमेलन अ, महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देणारं ठरल, असा एक अ, आशावाद मी आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी व्यक्त करतो. नांदेड हे आंबेडकरी चळवळीचं केंद्रबिंदू राहिलेलं आहे आणि नक्कीच अ, नांदेडनं महाराष्ट्रातच नाही तर देशात देशातल्या सगळ्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या चळवळीचा जागर जिवंत आहे, चळवळीचा आवाज बुलंद.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.